श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या प्रिय बाळा, मी आज तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करायला आलो आहे. बाळा, तुझी कठीणात कठीण इच्छाही पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्या क्षणाच्या काही काळातच तुझी मोठी इच्छा पूर्ण करण्यात येईल. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर माझे आशीर्वाद या रात्रीतून तुझ्यासाठी अद्भुत अनुभव देणारे असतील. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर काळजीमुक्त व्हा, कारण स्वामींनी स्वतः तुमची निवड केली आहे. जेव्हा देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होण्याची वेळ येते तेव्हा देव स्वतः तुमची निवड करून तुमच्यापर्यंत काही असे आशीर्वाद पाठवतात जे तुमच्यासाठी अद्भुत आणि चमत्कारिक असतात. जर तुम्ही आज या पवित्र दैवी ऊर्जेने भरलेल्या संदेशापर्यंत आला आहात तर चुकूनही दुर्लक्ष करू नका, कारण स्वामी स्वतः तुमच्याशी बोलायला, तुमच्याशी सुसंवाद साधायला आले आहेत. या मार्गावर चालताना तुम्हाला जे काही प्राप्त करायचे आहे त्यासाठी देवाकडे प्रार्थना करा. क्षणात तुमच्यासाठी असे अनुभव तुम्हाला येतील. तुमची इच्छा पूर्ण होत आहे. जर तुम्ही आधी स्वामींचे अनुभव केले आहेत तर होय म्हणून टाईप करा आणि अनुभव घ्यायचे असतील तर मी सज्ज आहे असे कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी अद्भुत आनंद देणारी ठरणार आहेत. काही काळात तू हा संदेश आणि त्यानंतर तुझ्या घरी ती आनंदाची बातमी येणार आहे. त्यासाठी सज्ज हो. ज्या फोनवरून तू हा संदेश ऐकत आहेस त्याच फोनवरून तुला ती आनंदाची बातमी प्राप्त होईल. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी तुला काळजीतून दूर करायला आले आहेत. विश्वास ठेव, या रात्रीतून तुमच्या त्या समस्येचे निराकरण करण्यात येईल, कारण मी सतत तुमच्या पूजेला वाढवणारे, तुमच्या चिंता नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित करत आहे. ते तुम्ही मनपूर्वक स्वीकार करावे असे मी तुम्हाला आज या संदेशाच्या माध्यमातून आज्ञा करतो. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहेत, तुमचे क्लेश दूर करणारे आहेत. जर तुम्ही हे देवाच्या अद्भुत शक्तीवर, देवाच्या अनंत लीलांवर, अनंत चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर ते तुमच्यासाठी नक्कीच घडेल आणि तुम्हाला ते हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होत आहेत. तुमच्या संपूर्ण इच्छा स्वामी पूर्ण करत आहेत. स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर, दैवी ऊर्जेवर, भगवंतावर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तींना शेअर करा. जर तुम्हाला पुण्याचे भागीदार व्हायचे असेल तर न चुकता शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद अफाट अनंत आहेत आणि दिव्य ऊर्जेने परिपूर्ण आहेत.
तुम्ही ज्या गोष्टींची चिंता करत आहात, काळजी करत आहात, ते क्षणात देखील स्वामी दूर करू शकतात, कारण स्वामी अशक्यही शक्य करणारे देव आहेत. तुम्ही जर स्वामींच्या ऊर्जेत आला आहात तर हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, कारण स्वामींनी स्वतः तुमची निवड केली आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण या संदेशानंतर तुला एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. ते तुला तुझी आवडती व्यक्ती देणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, नवीन मार्गावर चालण्यासाठी सज्ज हो, कारण आता तुझ्यासाठी माझे आशीर्वाद एक नवीन मार्ग तयार करत आहेत. काही योजना तुझ्यासाठी तयार होत आहेत, त्यावर तुला चालताना आनंदी आनंद प्राप्त होणार आहे. हा दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खरा स्वामीभक्त टाईप करा. या महिन्यात तुमच्या हातून जे काही चांगले कर्म होत आहेत ते निरंतर देव पाहत आहेत. तेव्हा निरंतर तुम्ही केलेले चांगले कर्म सुरू ठेवा, कारण तुमची ऊर्जा वाढवणारे काही नियम तुम्ही केले आहेत, काही ऊर्जा तुम्ही प्राप्त केल्या आहेत, तर त्यातून तुम्हाला आता अत्यंत सुखद अनुभव येणार आहेत. काही क्षणात चिंतन दूर करणारा हा संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुमच्या जीवनात असे काही परिवर्तन स्वामी आणू इच्छितात, त्यासाठी तुम्ही जर सज्ज असाल तर ते तुम्ही मनपूर्वक स्वीकार करावे असे स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, त्या मार्गावर चालण्यासाठी तयार हो, कारण तो मार्ग मी तुझ्यासाठी बनवला आहे. त्या मार्गात तुला अनेक अडचणी येणार नाहीत, काहीही त्रास होणार नाही. उलट त्याऐवजी तुला खूप काही अनेक सुखद अनुभव येणार आहेत. तू घाबरू नकोस, पुढे पाऊल टाकत राहा, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी राहून तुझे संरक्षण करत आहे. बाळा, माझ्यावर आणि माझ्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेव, कारण ते तुझ्यासाठी जलद गतीने कार्य करत आहे. जेव्हा तुम्ही खूप काही प्रश्न करता तेव्हा मी तुमच्याकडे हे आशीर्वाद पाठवतो. जर तुम्ही संयम ठेवला, धीर ठेवला तर तुम्हाला ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त होतात. मात्र घाई करू नका. कधी कधी काही कार्य करताना दोनदा विचार करा, मनपूर्वक ते निश्चित करा आणि त्यावर कार्य करणे सुरू करा. जर तुम्हाला काही ठिकाणी काही चुकीचे वाटत असेल तर काही काळ थांबून त्यावर कार्य करा, कारण चुकीचे कार्य केल्यापेक्षा काही वेळ गेलेला चालेल, पण तुमचे कार्य अगदी सुखकर आनंदी व्हावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला शेवटपर्यंत ऐकत राहा.
कारण स्वामीदेव तुमच्या मार्गातून अनेक अडचणी दूर करू इच्छितात. ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर सज्ज असाल तर देवाची ऊर्जा प्राप्त करू इच्छित असाल तर होय, मी देवाची ऊर्जा प्राप्त करू इच्छितो अशी कमेंट करायला विसरू नका. आणि स्वामींच्या दिव्य ऊर्जेत या संदेशापर्यंत तेच बाळ येऊ शकतात. त्यांचा संयम आहे, धीर आहे, कारण स्वामी त्यांना आशीर्वादित प्रदान करतात. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी आई मी तुझं बाळ असं कमेंट करा. देव कधी कधी परीक्षाही घेतात. तुमचा किती संयम आहे, किती शांती आहे हे देखील पाहिले जाते. तुमचे मन किती समाधानी आहे हे देखील बघितले जाते. आणि तुम्ही त्या जर देवाच्या ऊर्जेत राहू इच्छिता तर तुम्हाला संयम ठेवणे, धीर ठेवणे तितकेच आवश्यक आहे. कारण जेव्हा चमत्कार मोठ्या ऊर्जेसह तुमच्याकडे येतात तेव्हा तुम्ही ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी तयार झाले पाहिजे, अशी देवाची इच्छा आहे. आज जर तुम्ही हा पवित्र देवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहात तर तुम्ही देवाच्या पवित्र ऊर्जेने, देवाच्या चमत्काराने परिपूर्ण होणारे बाळ आहात. देव तुमची निवड स्वतः करून तुम्हाला ते चमत्कार पाठवत आहेत. ते घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर असाल तर होय, मी सज्ज आहे, स्वामींची दिव्य ऊर्जा मला हवी आहे असे टाईप करा. तुम्ही स्वामींचा हा दैवी पवित्र अनुभव करून देणारा संदेश ऐकत आहात. जर तुम्ही या संदेशाशी सहमत असाल तर या संदेशावर विश्वास ठेवत असाल आणि देवाची ऊर्जा, पवित्र ऊर्जा तुम्हाला तुमच्या संपूर्ण जीवनापर्यंत हवी असेल तर एक लाईक करा. स्वामी माझे जीवन समृद्ध करा असे कमेंट करा, कारण स्वामी देव तुमच्या सर्व काही प्रार्थना ऐकतात. अगदी या क्षणाला तुम्ही स्वामींकडे काही इच्छा बोलून दाखवा आणि स्वामीजवळ मनोभावे प्रार्थना करा, हे स्वामी राया, माझ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मला प्राप्त व्हावे. मी नियमितपणे तुमच्या नामात आहे. मी देवाच्या आज्ञाविरुद्ध काहीही करू इच्छित नाही. देवाची दिव्य आणि सकारात्मक ऊर्जा मला सतत हवी आहे, कारण मी अडचणीतून दूर येण्यासाठी प्रयत्न करत आहे. यात तुम्ही मला विजय प्राप्त करून द्यावा अशी मी तुम्हाला प्रार्थना करतो. ही प्रार्थना जर तुम्ही स्वामींना मनोभावे केली तर तुमच्या कित्येक अडचणी दूर होतील, तुमचे कित्येक प्रश्न दूर होतील आणि स्वामीदेव तुम्हाला ते आशीर्वाद प्रदान करून काही चमत्कार प्रदान करतील. त्यामुळे तुमचे जीवन समृद्ध, सुखी आणि आनंदी होईल. जर तुम्ही या मताशी सहमत असाल आणि आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय टाईप करा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अनेक आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत, चिंता करू नकोस. तुझे कल्याण करणारे आशीर्वाद मी तुझ्यासाठी पाठवत आहे. फक्त कर्म करताना काही गोष्टींचे लक्षपूर्वक पालन कर. मोठ्यांचा अपमान तुझ्याकडून झाला नाही पाहिजे हे ध्यानात घे बाळा. जेव्हा तुम्ही काही चांगले कर्म करतात तेव्हाही देव पाहतात, पण चुकीचे कर्म तुमच्या हातून घडू देऊ नका. आणि एखाद्या वेळी चुकून जर काही घडले असेल तर त्यासाठी देवाकडे क्षमा मागून ती प्रार्थना करा, कारण देव तुमचे ऐकतात, तुम्ही मागितलेले आशीर्वाद प्रदान करतात. तुम्ही जर स्वामींचे आशीर्वाद प्राप्त केले असतील, स्वामींचे दिव्य अनुभव प्राप्त केले असतील, स्वामींचे चमत्कार आपल्या आयुष्यात जीवनात पाहिले असतील तर होय म्हणून टाईप करा. मी ते स्वामींचे चमत्कार अनुभवले आहेत असे टाईप करायला विसरू नका. स्वामींची ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. या ब्रह्मांडातून स्वामीदेव तुमच्याकडे ते आशीर्वाद चमत्कार पाठवत आहेत, तेव्हा ते घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी पुढे या. ज्यांनी ते अनुभव केलेले नाही त्यांनी मला ते अनुभव हवे आहेत अशी कमेंट करा आणि स्वामी देवांचा चमत्कार अनुभवण्यासाठी तत्पर व्हा, कारण देव तुमची प्रार्थना ऐकतात. जो कोणी स्वामी प्रिय बाळ निरागसपणे स्वामींच्या भक्तीत रंगून आहे, नामात रंगून आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अत्यंत प्रीतीने श्रद्धेने जप करत आहे, त्यांना ते अनुभव नक्कीच होतील. तेव्हा ज्यांनी ते अनुभव केले आहेत ते स्वामींचे भाग्यशाली बाळ आहेत आणि त्यांचे जीवन स्वामीदेव सार्थक करोत. स्वामीदेव तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता ते तुम्हाला स्वामीदेव प्रदान करोत, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत आणि तुमच्या कुटुंबाला, मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीची दिशा देवो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आज तुमची सर्वात मोठी कठीण इच्छाही पूर्ण होईल आणि तुम्हाला ती आनंदाची बातमीही प्राप्त होईल. ज्यांनी कोणी स्वामी प्रिय बाळांनी इतका वेळ देऊन हा संदेश परमपवित्र ऐकला आहे त्यांची ऊर्जा स्वामींच्या ऊर्जेने परिपूर्ण हो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत. स्वामीदेव त्यांच्या घरी भरभराट, सुख, समृद्धी आणि आनंदाची बातमी देवोत. त्यांच्या घरातील क्लेश संपोत आणि सुख समृद्धी प्रदान हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.